रामजी शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ रिपब्लिकन कर्जत तालुक्यातील Republican Party of India Athawale पक्ष हा एकनिष्ठतेने त्यांच्या पाठीशी उभा आहे. 12 तारखेला रामदासजी आठवले साहेब आले होते. त्यानंतर कर्जत तालुक्यातील वातावरण बदलून गेलं. आठवले साहेबांनी स्पष्ट भूमिका केलेली आहे की राम शिंदे साहेबांना निवडून द्यायचं आणि रोहित पवार यांनी या मतदारसंघात अत्यंत बिकट अवस्था त्यांनी केलेली आहे. ह्या मतदारसंघाची बारामती करतो म्हणले पण केली नाही. त्यानंतर आता यावेळेस RPIचे सर्व पदाधिकारी रामजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहेत. तसेच कर्जत जामखेड येथील सर्व रिपाईचे कार्यकर्ते कसल्याही अपेक्षा न करता साहेबांच्या मागे उभा राहील एवढी.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा युवक शहर अध्यक्ष या नात्याने पक्षाची भूमिका आणि ध्येय सन्माननीय केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे 12 तारखेला कर्जत शहरामध्ये येऊन भव्य असा सभा घेतली कर्जतमध्ये घेतली असून त्यानंतरचं वातावरण कर्जत जामखेडमधलं व रिपब्लिकन कार्यकर्त्याला एक ताकद आणि रामजी शिंदे यांच्या मागं मोठ्या ताकदीने उभं राहण्याचं ठामपणे सांगून गेलेलं आहेत. त्याच पद्धतीने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा प्रत्येक कार्यकर्ता डोअर टू डोअर फिरून पक्षाची ध्येय आणि भूमिका प्राध्यापक राम शिंदे यांच्या पाठीशी उभा राहण्याची व ठरवून धडाडीने काम करण्याचे मोठं मताधिक्य मिळवून देण्याचं ठरविलेलं आहे. त्याच्यामुळे कुठल्याही खोट्या आणि नाट्या प्रचाराला कुठलाही रिपब्लिकन कार्यकर्ता बळी पडणार नाही अशी भूमिका डोअर टू डोअर जाऊन आम्ही मांडलेली आहे. त्याच्यामुळे ह्या मतदारसंघातून प्राध्यापक राम शिंदे हेच निवडून जाणार आहेत.